Welcome, Aaswad good टेस्टमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज नवीन रेसिपी घेऊन आले आहे, सॉफ्ट अँड मऊसूद इडली जाळीदार. पाहू शकता किती सॉफ्ट झालेले आहे आणि किती मस्त जाळीदार झालेले आहे. सांबार सोबत अप्रतिम अशी लागणारी आहे. पहा किती सॉफ्ट झालेले आहे. तर चला मग वेळ न घालवता इडलीला आपण सुरुवात करूया. आज आपल्याला इडली बनवायची आहे, त्यासाठी मी रेशनचे तांदूळ घेतले आहेत. तुमच्याकडे जर अवेलेबल रेशनचे तांदूळ नसतील तर कोणतेही तांदूळ यूज करू शकता, पण ते तांदूळ जुनेच पाहिजे, तेव्हाच इडली तुमची जाळीदार आणि सॉफ्ट होईल. तर आपण प्रमाण पाहूया. आता एक बाउल घेतलेला आहे, आपण गिलासाचं मेजरमेंट करणार आहोत. 1, 2, 3. तांदळाचं प्रमाण 3 पट घेतलेलं आहे, 3 गिलास घेतलेला आहे. तर आता आपल्याला उडीद डाळ ही 1 पट घ्यायची आहे. हे तांदूळ मी निवडून फटकून घेतले आहेत. आता 2 पाण्याने स्वच्छ धुणार आहे. 1 गिलास त्याच मेजरमेंटनं मी उडीद डाळ घेतली आहे. पाहू शकता, हेही 2 पाण्याने आता मी स्वच्छ धुणार आहे. मी 3 पाण्याने स्वच्छ धुतलं आहे. पाहू शकता किती पांढरे शुभ्र झालेले आहेत. आता मी पाणी भरपूर घालणार आहे. पाहू शकता भरपूर अशा पाण्यात मी तांदूळ भिजू घातले आहेत. अशा प्रकारे उडीद डाळ मी फक्त 2 पाण्याने धुतलेले आहे. भरपूर पाणी घालायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे भरपूर पाण्यात मी भिजू घातलेले आहे डाळ. तांदूळ अशा प्रकारे झाकून ठेवायचे आहे आणि डाळ अशा प्रकारे ही पूर्ण आपल्याला 7 ते 8 तास अशाच कंडिशनमध्ये भिजू घालायचं आहे, जेणेकरून सॉफ्ट आणि जाळीदार आपली इडली होईल. मेथ्या 2 चमचे वेगळ्याच वाटीत मी भिजू घातले आहे. तिन्ही सारण वेगवेगळ्या मी वस्तूत भिजू घातलेले आहे भांड्यात. पाहू शकता 7 ते 8 तास झालेले आहे, तांदूळ भिजलेला आहे. तसंच डाळ ही आपले मस्त अशी भिजली आहे आणि हे मेथ्याही. प्रथम आपण हे पाणी गिलासात काढून घेऊ. एका बाउलमध्ये काढत आहे मी. आता दळते वेळेस हेच आपल्याला पाणी यूज करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात घेतलं आहे. अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आता बारीक पेस्ट करून घेणार आहे. पाहू शकता अशा प्रकारे बारीक पेस्ट करून मी दळून घेतलेला आहे तांदूळ. आता दुसऱ्या स्टेपचं दळून घेते. दुसऱ्या स्टेपमध्ये मेथ्या घालत आहे मी.
आता ही बारीक पेस्ट करून घेते. दुसऱ्या स्टेपचं दळून घेतलं मी तांदूळ. आता मी डाळ दळणार आहे. डाळीतलं पण पाणी काढून घेतलं आहे. आता मी डाळ दळत आहे. मोजकंच पाणी घालायचं आहे. पाहू शकता मस्त अशी डाळ मी दळून घेतलेली आहे. पहा, आता मी ह्या तांदळाच्या सारणमध्ये घालत आहे. अशा प्रकारे पूर्ण आता मी घालून घेते. प्रकारे दोन्ही सारण आपलं दळून झालेलं आहे. आता आपण हे एकत्र चमच्याने करूया. अशाच कंडिशनमध्ये आपल्याला एक साईडनं फेटून 5 मिनिटं घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण एकत्र आपलं तांदूळ आणि उडदाचं पीठ होईल आणि मस्त जाळीदार सॉफ्ट आपली इडली होईल. कंप्लीट आपल्याला 5 मिनिटं आहे त्या कंडिशन, अशा कंडिशनमध्ये मी दाखवते त्या कंडिशनमध्ये 5 मिनिटं फेटून घ्यायचं आहे एकाच ट्रायंगलना. 5 मिनिट फेटून झालेले आहेत. आता मी कमीत कमी 9 ते 10 तास अशाच कंडिशनमध्ये झाकून ठेवणार आहे. अशा प्रकारे झाकून मी रात्रभर हे सारण ठेवणार आहे. आता 8 ते 10 तास झालेले आहेत. मस्त आपलं फ्लेवर आले, मस्त लेअर आलेले आहे. पाहू शकता किती सुंदर लेअर आलेले आहे. पहा किती मस्त पीठ फुललं गेलेलं आहे. भरपूर मस्त झालेलं आहे. भरपूर मस्त पीठ झालं आहे, फुललं गेलेलं आहे. आता आपण मस्त इडली करूया. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मस्त फेटून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता किती मस्त पीठ झालेलं आहे, किती फुललं गेलेलं आहे. तर चला मग इडली करून घेऊया आपण. मीठ घातल्यानंतर पूर्ण फेटून घ्यायचं, जेणेकरून मीठ पूर्ण मॅच होईल, मिक्स होईल. थोडंसं तेल लावायचं आहे, जेणेकरून इडली आपली चिटकणार नाही पूर्ण इडली पात्राला. आणि आता पाहू शकता किती मस्त आपलं पीठ झालेलं आहे, किती व्यवस्थित हे झालेलं आहे. आता अशा प्रकारे मी पूर्ण भरून घेते आणि इडली पात्रा ठेवते.
अशा प्रकारे पूर्ण इडली भरून घेते. सुरू केलेला आहे. इडली पात्र ठेवलेला आहे. इडली पात्रात लिंबू टाकलेला आहे, जेणेकरून इडली पात्र काळं होणार नाही. इडलीची प्लेट ठेवणार आहे. अशा प्रकारे इडली प्लेट ठेवत आहे. दुसरी भरताना भरू शकता, बघू शकता तुम्ही किती व्यवस्थित मॅच झालेलं आहे पीठ. अरे टोपण झाकून 3 प्लेट ठेवल्या आहेत इडलीच्या. 10 मिनिटं अशाच कंडिशनमध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून इडली आपली वाफलली जाईल, शिजली जाईल. मस्त अशी वाफ येत आहे आणि आपली इडली वाफलली आहे. आता मी गॅस बंद करते. आपण इडली पात्र खाली काढलेलं आहे. पाहू शकता किती मस्त आपली इडली फुलली गेलेली आहे, किती मस्त वाफलली आहे. आता एक एक करून आपण काढून घेऊया. पाहू शकता मस्त अशी आपली इडली निघालेली आहे. पहा किती सॉफ्ट झालेली आहे. आता मी पूर्ण काढून घेते. पाहू शकता किती इझिली आपली इडली निघत आहे, किती मस्त आणि किती छान झालेली आहे. पाहू शकता किती मस्त सॉफ्ट आपली इडली झालेली आहे, किती पंजे झालेले आहे. पहा किती मस्त झालेली आहे, भन्नाट अशी फुललेली आहे, जाळीदार, एकच नंबर झालेले आहे. चला आता सांबर सोबत आपण खाऊया. आणि जाळीदार इडली तयार झालेली आहे मैत्रिणींनो. पाहू शकता किती सुंदर झालेली आहे, किती फुलली गेलेली आहे. पहा तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. मस्त अशा सांबर सोबत तुम्ही ही करू शकता. खूप मस्त झालेले आहे आणि खूप फुलले गेलेले आहे. माझ्या ह्या पद्धतीनं तुम्ही इडली ट्राय करा आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडा जरी आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला प्लीज प्लीज विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.